नमस्कार, माझं नाव अक्षय रमेश माने. मी या ठिकाणी 4 जुलै 2025 रोजी स्वतःहून येडाई व्यसनमुक्ती केंद्र yermala या ठिकाणी दाखल झालो. या ठिकाणी आल्यानंतर सर्वप्रथम मी इथली कार्यप्रणाली जाणून घेतली. त्यानंतर उपचाराची सर्व पद्धत याचा संपूर्ण अभ्यास केला. त्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की या ठिकाणी औषधोपचार असेल, योगोपचार असेल, मानसोपचार असेल, पाळावयाची पथ्ये असतील, या सगळ्यांचा तंतोतंत पालन केल्यानंतर व्यसनी माणूस हा व्यसनापासून खूप दूर जाऊ शकतो, नव्हेच तर व्यसनमुक्त होतो, असा मला या ठिकाणी प्रामाणिकपणे अनुभव आलेला आहे. आज मला पूर्णपणे व्यसनमुक्त होऊन 3 महिने झालेले आहेत. यानंतर देखील व्यसनाची कुठल्याही प्रकारची इच्छा, तलब व मानसिकता ही मला आत्तापर्यंत तरी झालेली नाही आणि येणाऱ्या पुढील काळामध्ये होणारही नाही, असा या ठिकाणी उपचार मला मिळालेला आहे. त्यामुळं मी या केंद्राची संचालिका डॉक्टर पल्लवी तांबारे मॅडम यांचा ऋणी आहे. या ठिकाणचा पूर्ण स्टाफ असेल किंवा जे आपले काउन्सिलर असतील, Shinde madam, Pardeshi sir, Sagar Shinde sir यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्यामध्ये आणि माझ्या जीवनशैलीमध्ये व स्वतःमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात आमूलाग्र असा बदल झालेला आहे. आणि या बदलामुळे मी स्वतःचा व्यवस्थित व्यवसाय असेल किंवा स्वतःचं व्यवस्थित जीवन असेल, हे पूर्णपणे व्यवस्थित जगत आहे आणि जगू शकतोय. समाजामध्ये गेलेला मानसन्मान व समाजामधली प्रतिष्ठा ही मी पूर्ववतपणे केलेली आहे. पूर्णपणे माझं पुनर्वसन झालेलं आहे म्हणायला काही हरकत नाही. व या व्यसनमुक्तीच्या कार्यामध्ये माझा देखील आमूलाग्र असा मोलाचा वाटा असेल अशी मी आपणास ग्वाही देतो व आपण देखील या येडाई व्यसनमुक्ती केंद्रात येऊन उपचार घ्यावेत व आपले कोण जवळचे नातेवाईक, मित्र मंडळी, पाहुणे रावळे जे कोणी या व्यसनाच्या अधीन गेलेले असतील त्यांना देखील आपण या ठिकाणी घेऊन यावं व येथील उपचार पद्धती, या उपचार पद्धतीचा अवलंब करावा असं मी आपणा सर्वांस आवाहन करत आहे. धन्यवाद.